रामकृष्ण हरी. ज्या पद्धतीनं आषाढी वारी म्हटलं की पंढरपूरच्या पांडुरंगाची आठवण येते, मात्र सोलापूर जिल्ह्यातल्या माढ्यामध्ये असलेलं प्रति पंढरपूर मानल्या जाणाऱ्या माढ्यातल्या विठ्ठल मंदिराला देखील तितकाच ऐतिहासिक वारसा आहे. आपण जर पाहिलं तर मी सध्या विठ्ठल मंदिरामध्ये आणि आपण जर पाहिलं तर विठ्ठलाची मूर्ती जी आहे ती आपल्याला गाभाऱ्यामध्ये पाहायला मिळते आणि ज्या पद्धतीनं या दर्शनासाठी भाविक जे आहेत ते सकाळपासूनच या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. माढा म्हटलं की अनेकदा माढ्याचं नाव चर्चेत येतं. लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, वेगवेगळ्या निवडणुकामध्ये माढा हे केंद्रभागी समोर येताना पाहायला मिळतं. मात्र ज्या मतदारसंघाचं नाव माढा आहे त्या माढ्यामध्येच हे विठ्ठल मंदिर आहे. मात्र ज्या पद्धतीनं या मंदिराचा विकास होणं अपेक्षित आहे त्या पद्धतीनं या मंदिराचा विकास जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. ज्या पद्धतीनं लोकप्रतिनिधी असतील किंवा सर्वांनीच या ठिकाणी जे आहे ते या मंदिराचा विकास होणं गरजेचं आहे. आपल्या समेत विठ्ठल भक्त असलेले देवीदासजी कदम आहेत. देवीदासजी, काय सांगाल, कशा पद्धतीनं या मंदिराचा विकास होणं अपेक्षित आहे आणि का रखडलाय?
ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं हे श्री विठ्ठलाचं मंदिर, पौराणिक कथेनुसार हे मूळ मूर्ती असा पुरातन ह्याच्यात उल्लेख आहे. तर त्या मूर्तीच्या किंवा या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी शासन दरबारी लोकप्रतिनिधींनी आवाज उठवून जसं माढेश्वरी मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळून जो निधी आला, त्याच पद्धतीनं श्री विठ्ठल मंदिरालाही तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळून हे विठ्ठलाचं मंदिर हे नावारूपाला यावं ही माढेकर म्हणून माझी अपेक्षा आहे.
ज्या पद्धतीनं माढ्यातलं विठ्ठल म्हटलं की विठ्ठल मंदिर म्हटलं की मोठा ऐतिहासिक वारसा आहे, काय थोडक्यात या महत्त्व आहे या मंदिराचं?
या मंदिराचं महत्त्व असं सांगण्यात येतं की रावरांबा निंबाळकर यांच्यापासून ते महादजी निंबाळकर ज्यावेळेस अफजलखानाची स्वारी आपल्या ह्या तुळजापूर, पंढरपूर येथील जे मूर्त्या होत्या त्या तोडत आल्या, तर पंढरपूरची विठ्ठल मूर्ती सुरक्षित राहावी म्हणून ती विठ्ठल मूर्ती माढा येथे आणण्यात आली. ती आजपर्यंत याच ठिकाणी आहे असं पूर्वजांपासून आम्हाला सांगण्यात आलेलं आहे आणि तोच वारसा माढेकरी जपत आहेत. पण या वारशाला कुठंतरी शासन दरबारी लोकप्रतिनिधींनी भरघोस असा निधी आणून या माढा शहराचं गतवैभव नंतर प्राप्त करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आपण जर पाहिलं असेल तर माढा शहरामध्ये असलेल्या विठ्ठल मंदिराला जे आहे ते लोकप्रतिनिधींनी राजकारण बाजूला ठेवून या मंदिराचा विकास होण्यासाठी, तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळण्यासाठी सर्वतोपरी पाठपुरावा ठोसपणे करणं गरजेचं आहे. कारण आपण जर पाहिलं आषाढी वारी म्हटलं, कार्तिक वारी म्हटलं की तीर्थक्षेत्राचा दर्जा या मंदिराला मिळण्याची मागणी होते, मात्र ठोसपणे पाठपुरावा जो आहे तो पुढे सरकताना दिसत नाही. ज्या पद्धतीनं आता नूतन आमदार असतील, खासदार असतील, माढ्याच्या नगराध्यक्ष असतील, या सर्व लोकप्रतिनिधींनी जे आहे ते ठोसपणे पाठपुरावा करणं गरजेचं आहे, तरच या मंदिराचं सौंदर्य आणि जीर्णोद्धार होणार आहे. माझा सहकारी कॅमेरा पर्सन प्रथमेश कांबळे स्वामी, संदीप शिंदे, ऑनलाईन रिपोर्टसाठी माढा, सोलापूर.